तूप बनवण्यासाठी आम्ही काय करतो, सकाळी दूध आलेलं असतं तर ते मंद आचेवरती तापवून घेतो आणि नंतर ते थंड झालं की फ्रीजमध्ये ठेवून देतो. ते ठेवून दिलं की डायरेक्टली 4 वाजता चहाच्या टायमिंगला त्याची साय काढतो, म्हणजे साय एकदम छान काढता येते. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे गाईचं दूध आहे आणि एकदम थिक अशी साय निघालेली आहे आणि फ्रीजमध्ये ठेवून देतो. तर हे बघा, 3 वाट्यांमध्ये ही साय आहे, जवळपास ही 10 ते 11 दिवसांची साय आहे आमची. तर आता हे 2 छोट्या वाट्या आहेत, तर त्या 2 वाट्या एकत्र आम्ही फिरवून घेतोय मिक्सरमध्ये. हे बघा, एकदम घट्ट साय आहे ही, घरगुती दूध आहे ना त्यामुळे यात पाणी वगैरे काही घालायचं नाही आहे लगेच. तर बोटाने चांगलं सगळी साय काढून घ्यायची आहे त्याची. सुरुवातीला आपल्याला फक्त साय फेटून घ्यायची आहे मिक्सरमध्ये 2 मिनिटासाठी. हे बघा, आता इथे मी मिक्सर लावलं आहे आणि 2 मिनिटासाठी चांगलं फेटून घेते आहे. आणि त्यात एकदम थंडगार फ्रीजमधले पाणी थोडंसं कपभर घालायचं आहे आणि पुन्हा फेटून घेऊन, हे बघा तुम्ही आता बघताच आहे, तर आपला लोण्याचा गोळा डायरेक्टली गोळा होऊन आलेला आहे. हे बघा, छान लोणी तयार झालं आहे. एकदम सोपी प्रोसेस आहे ही. दुसरी बॅच पण सेम आपल्याला अशीच करून घ्यायची आहे. आता ही मोठी वाटी आहे त्यामुळे मग यात जास्त साय आहे. साईचा कलर एकदम पिवळसर आहे कारण हे गाईचं दूध आहे त्यामुळे मग. सगळी अशी हाताने व्यवस्थित काढून घ्यायची आहे. आणि हे बघा, आता पुन्हा आपण मिक्सरला फेटून घेणार आहोत. 1-2 मिनिट चांगलं फेटून घेतलं की मग त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, थंड पाणी. आईस क्यूब टाकले तरी चालतात, पण मी ते पाणीच घेते. हे बघा, आता इथे आपलं लोणी रेडी नाही आहे, त्यामुळे आपल्याला पुन्हा फेटायचं आहे. पुन्हा 2 मिनिटासाठी चांगलं फेटून घेऊ. आणि हे बघा, इथे सुद्धा लोण्याचा गोळा तयार झाला आहे.
आणि आता ते हाताने चांगलं लोणी काढून घ्यायचं आहे. हे असं जरी फ्रीजमध्ये थोडंसं काढून ठेवलं ना की चपातीला किंवा ब्रेडला हे लोणी लावलेलं चालतं, छान लागतं लोणी. लोणी असं सुद्धा डायरेक्टली खायला छान लागतं, पण आजकाल कोणी खात नाही, आता बटर चालतं.
हाताने सगळं लोणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, सगळं लोणी हाताने छान निघतंय, घट्ट सगळं लोणी आहे, हाताला अजिबात चिटकत नाही. जेवढं आहे तेवढं सगळं काढून घ्यायचं. आणि जर ते आपण ते साईचं पाणी म्हणजे ते ताक असतं त्यामध्ये विरजण घातलं ते ताक होतं, मग आपल्याला कढीसाठी पण ते वापरण्यात येतं. आता समजा 1 किंवा 2 चमचे मोठे त्यामध्ये विरजण घालायचं दही आणि रात्रभर फ्रीजच्या बाहेरच ठेवायचं. मग ते दुसऱ्या दिवशी छान आंबट होऊन येतं आणि त्याची आपण कढी करू शकतो. आणि आता हे लोणी मी इथे वितळायला ठेवलं आहे. बघा, आता त्याचं तूप काढायचं आहे आपल्याला. आणि हे बघा, छान वितळायला सुरू झालं आहे. अधूनमधून चांगलं ढवळत राहायचंय ते. घट्टसर लोण्याचा गोळा होता हा. एका वेळेला भरपूर तूप होतं याचं. आणि हे फक्त साईचं तूप आहे. यामध्ये आधी कोणतंही विरजण किंवा दही घातलेलं नव्हतं. साय जेव्हा टाकायचो आम्ही रोजची साय, तर त्यात अजिबातही काही टाकलेलं नव्हतं विरजण आणि दही. छान हलवत राहायचं. सोनेरी रंग यायला लागला आहे. तूप आता निघतंय त्या लोण्यामधून. तर बघा किती छान दिसतंय. दोन दोन मिनिटांनी चांगलं हलवत राहायचं, म्हणजे खाली चिटकत नाही ते लोणी. किती छान तूप दिसतंय आपलं.
छान मंद आचेवरती ते कडून द्यायचं तुपाला, म्हणजे त्याचा वास येत नाही. छान, आता इथे आपलं हे तूप रेडी आहे. आता आपण थोडंसं पाणी, 1 ते 2 चमचे पाणी टाकायचं, म्हणजे ही प्रोसेस इथेच थांबून जाते. गॅस बंद केला तरी आपली प्रोसेस चालूच असते तुपाची, त्यामुळे मग 2 ते 3 चमचे पाणी टाकायचं. हे बघा, आता थंड होण्यासाठी मी इथे पातेल्यामध्ये काढून घेते आहे. एक चाळणी घेतली चहाची आणि त्यावरती चमच्याने तूप ओतून घ्यायचं आहे, म्हणजे बेरी जाणार नाही म्हणून ते गाळायचं आहे. बाकी गाळलंच पाहिजे असंही काही नाही आहे. हे बघा, ही बेरी आपली इथे तयार आहे आणि तूपही तयार आहे. आता या बेरीमध्ये तुम्ही साखर टाकून पुन्हा परतून घेऊ शकता, ते खाऊ शकता, किंवा ज्यांना कोणाला आवडत नसेल तर टाकूनही दिले तरी चालते. हे बघा, छान बेरी आहे, त्यात थोडीशी साखर घातली की छान लागते. हे बघा, घरचं गावरान साजूक तूप आपल्या इथे तयार आहे. Thank you.